कोणच नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा आपला होऊ दे चर्चेचा विषय आहे की पुण्याचा कुख्यात गुंड निलेश घायवळ हा लंडनला पळाला आणि त्यामध्ये त्यांनी पासपोर्टची हेराफेरी केली, खोटे पासपोर्ट बनवले आणि खोटे पासपोर्ट बनवून तो अखेरकार लंडनला पळालेला आहे. त्यामध्ये त्याला मदत झाली अनेक भ्रष्ट यंत्रणेची, जसं की पोलीस यंत्रणा असेल, पासपोर्ट ऑफिसमधील काही अधिकारी असतील, यांच्या भ्रष्ट कारभारामुळे कुठेतरी आज निलेश घायवळ हा लंडनला गेला आहे आणि लंडनला जाऊन तो इथं जे बातम्या चालल्या आहेत ती मजा बघत असेल टीव्हीला मस्तपैकी निवांत झोपून. एवढे त्यांनी वीस वर्षाचा राजकीय कार्यकर्ते आहे निलेश घायवळ यांचं, आणि पासपोर्ट त्याला कसा भेटला हाच प्रश्न उपस्थित होत आहे. याची स्टोरी पण खूप मोठी आहे. निलेश घायवळ याला माहित होतं की पुणे जिल्ह्यामध्ये त्याला पासपोर्ट भेटू शकत नाही, त्यामुळे त्यांनी त्याचं मूळचं जे नगर जिल्हा आहे, ज्या हद्दीतून त्याचं जे मूळ गाव आहे कर्जत जामखेड नगर जिल्ह्यात, तिकडून त्यांनी पासपोर्ट काढण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आणि त्यासाठी त्यांनी सुरुवातीला नगर जिल्ह्यामधील ऍड्रेस दिला आणि त्या ऍड्रेसवर त्यांनी जे नाव नोंदवलं त्या नावामध्ये पण त्यांनी स्पेलिंग मिस्टेक जाणून बुजून केली. त्याचं आधार कार्डवर जे स्पेलिंग आहे घायवळचं जे G H A I W L असं आहे, परंतु त्यांनी त्या परंतु त्यांनी जे स्पेलिंग मिस्टेक जाणून बुजून केलं. आणि त्यानंतर आता दुसरं एक त्यांनी ऍड्रेस मध्ये सुद्धा निलेश घायवळ यांनी निलेश घायवळ यांनी ऍड्रेस मध्ये सुद्धा असा ऍड्रेस दिला की जो ऍड्रेस मध्ये त्यांनी त्याच्या घराचाच पत्ता नाही लिहिला, फक्त एरिया लिहिला आणि त्याद्वारा त्यांनी आपलं आधार पासपोर्टसाठी ऍप्लिकेशन दिलं आणि पासपोर्टचं जे ऍप्लिकेशन होतं ते ऍप्लिकेशन त्यानंतर पोलिसांकडे गेले. पोलिसांनी ऍड्रेस व्हेरिफिकेशनला गेले. ऍड्रेस व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर पोलिसांना कळलं की या पत्त्यावर तर कोण राहतच नाही, हा पत्ता जो आहे या पत्त्यामध्ये घराचाच घराचा नंबरच नाही आहे, सर्वे नंबर नाही आहे, काहीच नाही आहे. परंतु तरीही निलेश घायवळ जो एक पुण्याचा कुख्यात गुंड आहे, नामचीन गुंड आहे, ज्याच्यावर खून, दरोडा, खंडणी यासारखे असंख्य गुन्हे आहेत, हा पुणे सोडून आता लंडनमध्ये बसला आहे, कारण याला जबाबदार आहे इथली भ्रष्ट यंत्रणा. जे त्याचे पासपोर्टचे डॉक्युमेंट होते, ती जी प्रक्रिया होती बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनची, ती पोलिसांनी पूर्ण केली नाही. आणि त्यानंतर निलेश घायवळ याला फोन केला पोलिसांनी आणि फोन केल्यानंतर निलेश घायवळ यांनी फोनच रिसीव्ह केले नाही पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी, जे नगर जिल्ह्यातील पोलीस त्याला फोन करत होते. त्यानंतर नगर जिल्ह्यातील पोलिसांनी not available म्हणून असा शिक्का मारला आणि तोच रिपोर्ट त्यांनी पुण्यातील पासपोर्ट ऑफिसला पाठवला. त्यानंतर पुण्याच्या पासपोर्ट ऑफिसांनी not available असून सुद्धा निलेश घायवळ यांना तत्काल पासपोर्ट रिसीव्ह इश्यू करून टाकला. म्हणजे हे किती बेजबाबदारपणा आहे. एकतर पोलिसांनी नॉट अवेलेबलचा शिक्का मारला, दुसरीकडे पासपोर्ट ऑफिसनी not available असून सुद्धा त्याची बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण असून सुद्धा त्याला <clears throat> अपूर्ण असून सुद्धा त्याला पासपोर्ट देऊन टाकला, व्हिसा देऊन टाकला. आणि निलेश घायवळ यांनी ह्याच संधीचं कुठेतरी सोनं केलं असं म्हणू शकतात की आता तो पुण्यातील जे याच्या आधी जे छोटे मोठे गुंड झालेत ते कायम त्यांचं निम्म्यापेक्षा जास्त आयुष्य हे येरवडा जेलमध्येच जातं. परंतु निलेश घायवळ हा थोडा आपण म्हणू शकतो की सुशिक्षित गुंड आहे तो, आणि त्यांनी त्याच आपल्या जे स्मार्टनेस असतं त्याचा कुठेतरी उपयोग करून तो आता लंडनला गेला आहे आणि लंडनला बसून आपल्या सगळ्यांची मजा बघत असेल की कसे लोक चर्चा करत आहेत, इकडे केला तसं कसं मी भारतातील जी सिस्टीम आहे ती सिस्टीम कशी मी वापरली माझ्या फायद्यासाठी, आणि आता लंडनला जाऊन तो मजा बघत असेल. आणि यामध्ये असं बोललं जातं की निलेश घायवळ याची जी सेटिंग होती ती सेटिंग खूप हाय लेवलची सेटिंग होती. पासपोर्ट ऑफिसमध्ये पण त्याचे अधिकाऱ्यांसोबत चांगली सेटिंग होती, त्यामुळे त्यांनी लगेच त्याला तत्काल पासपोर्ट देऊन टाकला. त्याचबरोबर एक माजी मंत्री आहे शिंदे गटाचे, जे धाराशिव जिल्ह्यातून येतात, त्यांचाही निलेश घायवळ हे खूप कामं करत होता आणि त्यांनी कुठेतरी मदत केली आहे. पाठीमागे तुम्ही पाहिलं असेल की निलेश घायवळ हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांना भेटायला गेले होते मंत्रालयामध्ये, फोटोही त्याचे व्हायरल झाले, त्याच्यावर संजय राऊत साहेब यांनी टीका केली होती. त्यानंतर निलेश घायवळ दोन हजार त्याला जो पासपोर्ट इश्यू झाला तो दोन हजार एकवीसच्या आधी दोन हजार वीस ला इश्यू झाला आणि त्यानंतर दोन हजार एकवीस ला एका गुन्ह्यामध्ये निलेश घायवळ याला अटकही झाली होती, ज्यामध्ये त्यांनी कुठेतरी खंडणीचा गुन्हा होता त्याच्यामध्ये अटक झाली होती आणि मोकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. त्याच्यानंतर त्याला जामीन भेटली होती दोन हजार एकवीस ला आणि जामीन भेटली होती त्यावेळेस जे कोर्ट होतं कोर्टाने आदेश दिले होते की निलेश घायवळ याचा पासपोर्ट तुम्ही जमा करा, परंतु तरीही पोलिसांनी कोर्टाचे आदेश ऐकले नाही आणि निलेश घायवळ यांचा पासपोर्ट जो दोन हजार एकवीस ला जमा झाला पाहिजे होता तो पोलिसांनी केलाच नाही. मित्रांनो, हे खूप मोठं एक पोलिसांचा हलगर्जीपणा आहे. हलगर्जीपणा आहे की पोलिसांना काही पोलिसांना काही फायदा झाला असेल, निलेश घायवळ याचे कनेक्शन खूप स्ट्रॉंग होते किंवा पोलिसांवर दबावही असू शकतो, कारण दोन हजार एकवीस ला पण निलेश घायवळ हा त्यावेळेसचे जे सत्तेधारी पक्ष होते महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमधील पण जे कर्जत जामखेड या भागातील जे मोठे नेते होते त्यांच्यासोबत त्याचे चांगले संबंध होते, त्यामुळे कदाचित पोलिसांनी पासपोर्ट जमा नसेल केला. त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार आलं, त्यावेळेस तो धाराशिवचे एक मंत्री होते, त्यांच्यासाठी तो पवनचक्की जे मराठवाड्यामध्ये पवनचक्क्या वाढल्या होत्या त्याचे वसुली करण्याचं काम करत होता, असेही रिपोर्ट्स येत आहेत मीडियामध्ये. आणि धाराशिवचे ते मंत्री कोण होते तर तुम्ही आता विचार करू शकतात, शिंदे सरकारमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कोण मंत्री होते, मी नाव घेऊ शकत नाही अधिकृतरित्या, कारण तसं स्ट्रॉंग आपल्याकडे हे नाही आहे. परंतु ते मंत्री कोण आहेत तुम्हाला आता मी एवढे क्ल्यू दिले आहेत, तुम्ही ओळखू शकतात. असं म्हणतात ना, समजदारो को इशारा ही काफी आहे, आणि तुम्ही समजदार आहे. धाराशिवमध्ये दोन हजार चोवीसच्या आधी कोण मंत्री होते, एकमेव मंत्री कोणते होते हे तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही तेवढे राजकीय अभ्यासक आहात सगळे. आणि त्या मंत्र्यांनी कुठेतरी त्यांना मदत झाली पासपोर्टच्या प्रक्रियेमध्ये. आणि निलेश घायवळ आता लंडनमध्ये गेला आहे, लंडनमध्ये लंडनमधून तो आता स्वित्झर्लंडला गेला आहे. आता निलेश घायवळ याला जर परत इंडियामध्ये आणायचं असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया आहे, तर ही प्रक्रिया खूपच किचकट आहे असं बोललं जातं. कारण आता तो त्या देशात गेलाय तर त्यानंतर जे एक्स्ट्राडिक्शनची जी हे असते की पुन्हा त्याला ह्या देशामध्ये आणायचं, ज्या देशात त्यांनी गुन्हेगारीकरण केलं आहे त्या देशामध्ये आणायचं असेल तर प्रत्यारोपण म्हणून एक जी प्रक्रिया असते, मराठीमध्ये म्हणतात एक्स्ट्राडिक्शनला, ती प्रक्रिया खूपच किचकट आहे मित्रांनो. त्या प्रक्रियामध्ये तुम्हाला पहिलं जे पुण्यातले पोलीस आहेत त्यांना एक रिपोर्ट बनवायला लागेल की याच्यावर एवढे एवढे गुन्हे आहेत, वीस वर्षापासून याचा राजकीय कारकीर्द आहे, मकोका अंतर्गत याला अटकही झाली होती. आणि त्यानंतर ते रिपोर्ट त्यांना विदेश मंत्रालय जे भारत राज्याचं आहे त्यांना सबमिट करायला लागेल. नंतर मग भारताचे विदेश मंत्रालय जे आहे त्यांना ते रिपोर्ट्स जे तो आता म्हणत आहेत की लंडनला आहे, तर काही जण म्हणतात लंडनला नाही तर स्वित्झर्लंडला आहे, जिथं कुठं असेल तो लंडन स्वित्झर्लंडला, पहिले तर ते आपल्याला फिक्स करायला लागेल, भारताला ते शोधायला लागेल नक्की तो लंडनमध्ये आहे का स्वित्झर्लंडमध्ये आहे की लंडन आणि स्वित्झर्लंडच्या मध्येच कुठेतरी नॉर्वेच्या बिळामध्ये लपून बसलाय, ते पहिलं कन्फर्म करायला लागेल. त्यानंतर भारताचे जे पर्यटन मंत्री आहेत, परराष्ट्रीय मंत्री, त्यांना ते रिपोर्ट्स तिकडल्या परराष्ट्रीय डिपार्टमेंटला द्यायला लागेल. आपण विचार करूया की तो लंडनला असेल तर लंडनच्या जे इंग्लंडचं जे प परराष्ट्रीय मंत्रालय आहे तिकडे ते रिपोर्ट सबमिट करावं लागेल. आणि तिकडे सबमिट केल्यानंतर मग ते त्याचं हे बघतील, ते पहिले चेक करतील की खरंच हा आपल्या देशात आहे का, तर आपल्या देशात आहे तर त्याच्यानंतर याच्यावर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांवर पहिलं ते त्यांच्या कोर्टामध्ये म्हणजे लंडनच्या कोर्टामध्ये पहिलं त्याच्यावर सुनावणी चालू होईल. आणि तिकडं सुनावणी झाल्यानंतर तिकडं ज्यावेळेस निकाल येईल त्यानंतर त्याला मग निकाल लागेल की त्याला भारतात द्यायचं की नाही द्यायचं. आणि ही प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेसाठी साधारणतः दोन ते तीन वर्षे लागू शकतात. परंतु जर भारत सरकारने जलद गतीने ही प्रक्रिया कंप्लीट करायचं ठरवलं तर ह्या प्रक्रियेला सहा ते सहा महिने ते एक वर्ष लागू शकतात. परंतु दाऊद इब्राहिम सारखा माणूस अजूनही भारतात आला नाही. विजय माल्या ज्यांनी भारताचे एवढं कर्जबाजारी केलंय, भारताच्या लोकांचे पैसे घेऊन डुबून पळून गेलाय, तो भारतात आला नाही. तर निलेश घायवळ हा खूप छोटा गुंड आहे, पुणे शहरातला एक गुंड आहे तो. त्याच्यासाठी भारत सरकार आपले इतर कामधंदे सोडून, भारताचं परराष्ट्र मंत्रालय इतर कामधंदे सोडून त्याला पुन्हा भारतात आणण्यासाठी जलद गतीने काम करेल का? तर मला तर वाटतंय नाही करणार. कारण इतरही कामधंदे असतात, इतरही मोठमोठे आरोपी ज्यांनी भारताचं भारताचं कर्ज घेतले, तिकडे मजा मारत बसलेत, त्यांना अजून पुन्हा आणू शकले नाही. निलेश घायवळ तर हा खूप एक छोटा गुंड आहे पुण्यामधला, त्याला परत आणण्यासाठी भारत सरकार एवढं क्रम क्रमप्राप्तीने काम करेल असं मला तरी वाटत नाही. जर केलं त्यांनी तर मला आश्चर्य होईल आणि तुम्हाला सगळ्यांना पण आश्चर्य होईल जर निलेश घायवळ पुढच्या एक वर्षात पुन्हा भारतात आला तर. आणि जर हे प्रोसेसनी गेले तर प्रोसेसनी गेले तरी साधारणतः तीन ते चार वर्ष लागतील त्यांना पुन्हा आणायला, कारण ही प्रोसेस खूप किचकट आहे. जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की या प्रोसेसमध्ये जर एखादा गुन्हेगार भारत सोडून दुसऱ्या देशात पळून गेला तर पहिलं तर त्याचा रिपोर्ट बनवायला लागेल भारत सरकारला की याच्यावर एवढे एवढे गुन्हे आहेत आणि ते गुन्हे परराष्ट्र मंत्रालयाला द्यायला लागतील. परराष्ट्र मंत्रालय त्यानंतर ती फाईल ज्या देशात तो आहे, इंग्लंडमध्ये आहे असं आपण आता गृहीत धरूया, इंग्लंडच्या परराष्ट्र मंत्रालयाला देईल. मग ते पररा तिथला परराष्ट्र मंत्री पहिलं पहिल्यांदा शोधेल की नक्की आपल्या देशात आहे का. नंतर आपल्या देशात जर तो असेल तर त्याला पहिल्यांदा ते त्याच्यावर खटला दाखल करतील त्यांच्या कोर्टामध्ये आणि त्यांच्या कोर्टामध्ये जे त्याच्यावर गुन्हे भारतामध्ये नोंदवले आहेत त्याच्यावर सुनावणी लंडनच्या कोर्टात होईल. लंडनच्या कोर्टामध्ये इतरही त्यांचे जे मॅटर असतील ते पेंडिंग असतील, त्याच्यानंतर कधी याच्या सुनावणीची तारीख भेटेल आणि त्यानंतर तिथं सुनावणी चालू होईल या केसची आणि त्यानंतर तिथं जो निकाल लागेल त्यानुसार निर्णय होईल. जसं अबू सलीमची जी केस होती तुम्हाला माहिती असेल, तो पोर्चुगल मधून त्यांना भारत सरकारने आणलं होतं, सहा ते सात वर्ष लागले होते. पोर्चुगलच्या कोर्टामध्ये त्याच्यावर सुनावणी चालू होती आणि नंतर ती केस भारत भारताने जिंकली आणि अबू सलीमला पोर्तुगलवरनं इंडियात आणलं होतं. परंतु अबू सलीम याचे कांड खूप मोठे होते, त्यांनी भारत भारतात बॉम्ब ब्लास्ट केले होते मुंबईमध्ये, त्याचे कांड खूप मोठे होते. निलेश घायवळचे कांड त्या मानाने खूप छोटेसे आहेत. तो पुण्यातला एक गुंड आहे, पुण्यात त्यांनी जे थोडेफार कांड केले आहेत ते स्वतः पैसे कमवण्यासाठी केले आहेत. इतर ठराविक लोकांना त्यांनी त्रास दिलाही असेल, परंतु त्याचा त्रास हा खूप मोठ्या असे जनसमुदायाला झाला नाही. त्यामुळे गव्हर्नमेंट त्याच्यासाठी किती प्रायोरिटी देईल त्याला पुन्हा आणायला, हा पण एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे निलेश घायवळचा मुलगा असं म्हटलं जातं की लंडनमध्ये शिकत आहे आणि निलेश घायवळ त्याची टोळी पुण्यामध्ये चालवत होता. म्हण तुम्ही विचार करू शकता की स्वतःचा पोरगा लंडनमध्ये उच्च शिक्षण घेत आहे आणि इथं गोरगरिबांच्या पोरांना निलेश घायवळ त्याच्या टोळीमध्ये भरती करत होता आणि त्यांना गुन्हेगारीकरणचे धडे देत होता. ते स्वतःच्या पोराला उच्च शिक्षणासाठी लंडनमधील जे नामांकित विद्या विद्यापीठ आहेत, ऑक्सफर्ड वगैरे, कॅम्ब्रिज वगैरे, तिकडे शिकायला पाठवलं आहे आणि येथील महाराष्ट्रामधील गोरगरीब पोरांना आपल्या टोळीमध्ये भरती घेऊन करून त्यांना गुन्हेगारीकरण कसं करायचं, कसं डेअरिंग करायची, कसं कुणाला ठोकायचं, कसं हप्ते वसुली करायची याची ट्रेनिंग, याचे धडे निलेश घायवळ जे स्वघोषित बॉस आहेत, त्यांचे समर्थक त्यांना बॉस म्हणतात, स्वघोषित बॉस त्यांच्या टोळीतील जे नवे तरुण पोरं जे होते त्यांना गुन्हेगारीकरण कसं करायचं याचे धडे देत होते. त्यामुळे तुम्ही बघू शकता जसं राजकीय नेते असतात की कार्यकर्त्यांना धडे देतात हिंदुत्व वगैरे वगैरे आंदोलन करण्यासाठी, गोरगरिबांचे पोरांना पुढं करतात, त्यांच्यावर गुन्हे पडतात आणि स्वतःचे पोरं बाहेर शिकायला पाठवतात. तसाच काहीसा पॅटर्न निलेश भाऊ घायवळ यांनीही वापरला असंच आपण म्हणू शकतो, कारण त्याचा पोरगा लंडनमध्ये शिकत आहे आणि त्याच्या टोळीमध्ये अनेक अठरा वीस बावीस वर्षाचे पोरं काम करतात. त्यांना निलेश घायवळ जे त्यांच्या टोळीतील लोक त्यांना बॉस म्हणतात, त्यांचे बॉस निलेश भाऊ घायवळ हे गुन्हेगारी कसं करायचं, गुन्हेगारा कसं व्हायचं, कसं लोकांना धमकवायचं, कशी डेअरिंग करायची याचे धडे देत होते. त्यामुळे दुनिया गोल आहे आणि सगळा झोल आहे. शेवटी निलेश घायवळ हे लंडनला गेले, हे एक प्रकारे त्यांचं एक यशच आहे असंच आपण म्हणू शकतो आताच्या क्षणाला, की एवढे गुन्हेगारीकरण केलं, एवढे गुन्हे आहेत त्यांच्यावर, खून, दरोडा, हत्या, परंतु आता ते लंडनला जाऊन आरामात जगत आहेत. एक प्रकारे दाऊद इब्राहिम, त्याच्यानंतर अनेक जसे त्याच्यानंतरच्या काळात जे भारताचे मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल्स आहेत, दाऊद इब्राहिम, विजय माल्या, नीरव मोदी हे जसं विदेशात जाऊन मौज मजा करत आहेत, त्याच प्रकारे त्यांच्या तुलनेने निलेश घायवळ तर हा खूप छोटा गुन्हेगार आहे. तो पण लंडनला गेला आणि लंडनला जाऊन त्यांनी साबित केलं छोटा गुन्हेगार पण खूप हुशार असतो. परंतु तो तिकडे गेला, ते त्यामध्ये ही प्रोसेस किती किचकट असेल हे तुम्ही विचार करा. तुम्ही जर उद्या व्हिसा पासपोर्टसाठी अप्लाय केलं तर तुमच्यावर एक सुद्धा एफ आय आर असेल तरी तुम्हाला व्हिसा भेटत नाही, पासपोर्ट भेटत नाही, डायरेक्ट रिजेक्ट होतात ऑन स्पॉट. परंतु निलेश भाई भाऊ घायवळ यांची जी सेटिंग होती, जे महाराष्ट्रामधील जे मंत्री असतील, राज्यकर्ते असतील, त्यांच्यासाठी पण निलेश घायवळ यांनी छोटे मोठे कामं केली आणि त्याचंच फळ त्याला कुठेतरी भेटलं की अधिकाऱ्यांनी पण त्याची कामं काम त्याचं पासपोर्टचं खूप महत्वाचं काम केलं आणि आता तो लंडनला बसला आहे, आरामात लंडन स्वित्झर्लंड फिरत आहे, युरोपची टूर करत आहे आणि पोलीस यंत्रणाला आता इथं एक चकवा दिला त्याने, असंच बोलू शकतो. चकवा दिला का पोलीस यंत्रणेला मॅनेज केलं, मॅनेजच केला असेल, कारण मॅनेज केल्याशिवाय एवढा मोठा गुन्हेगार ज्याच्यावर असंख्य गुन्हे आहेत त्याला पासपोर्ट भेटू शकत नाही. हे काळ्या दगडावरली पांढरी रेषा आहे. पोलीस यंत्रणेमधील काही अधिकारी त्यांनी मॅनेज केले असतील, काही राज्यकर्त्यांनी त्याची शिफारस केली आणि त्यामुळे निलेश घायवळ आता ह्या क्षणाला लंडन किंवा स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि तिथं बसून तो आरामात मजा बघत आहे. भारतात काय चर्चा चालू आहे, आपल्यासारखे लोक चर्चा करत बसलेत, तिकडे ते मजा करत बसले. जे बॉस त्यांना म्हणतात त्यांच्या टोळीतील लोक, तर त्यांचे बॉस तिकडे मस्तपैकी मजा करत बसले आणि टोळीतील जे इतर छोटे मोठे सदस्य होते ज्यांनी थोडी बहुत दहशत मजवली होती कोथरूडमध्ये, ते मात्र येरवडा जेलमध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे असं असतं. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, निलेश घायवळ जो तुरुंगामध्ये पाहिजे होता, येरवडा जेलमध्ये पाहिजे होता, तो आता लंडन स्वित्झर्लंडमध्ये फिरत बसलेला आहे. यासाठी कोण जबाबदार आहे? महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणा जबाबदार आहे का? त्यांनी त्याचे पासपोर्टची जी बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन जी प्रक्रिया आहे ती अर्धवट सोडली आणि त्यानंतर त्यांनी not available असा शिक्का दिला पासपोर्ट ऑफिसला आणि त्यानंतर जर एखाद्याची बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनच इनकम्प्लीट असेल तरी त्याला पासपोर्ट देणारे पासपोर्ट ऑफिस जबाबदार आहे का, का दोन्ही यंत्रणा जबाबदार आहे, पोलीस यंत्रणा आणि पासपोर्ट ऑफिसची यंत्रणा? हे आता तुम्हीच ठरवा. जबाबदार एकच गोष्ट आहे की निलेश घायवळ यांनी त्यांचं जे सेटिंग असतं, जे म्हणतात ना लेणं देणं करायला लागतं थोडंफार सरकारी कामासाठी, तर त्यांनी निलेश भाऊ घायवळ यांनी जास्त प्रमाणात लेणं देणं केलं असेल या सरकारी अधिकाऱ्यांना आणि त्यामुळे त्यांना पासपोर्ट भेटला आणि आता ते लंडनमध्ये मस्तपैकी बसले आहेत. तर यासाठी जबाबदार पोलीस यंत्रणा, पासपोर्ट ऑफिस डिपार्टमेंट हेच आहेत. त्याचबरोबर जे त्याला राजकीय पाठबळ होतं, त्या राजकीय पाठबळावर त्यांनी शिफारस करून घेतली, ते पण राजकीय नेते, भ्रष्ट नेते जबाबदार आहेत असंच आपण म्हणू शकतो या क्षणाला. तर निलेश घायवळ आता पुन्हा भारतात येईल का नाही येईल हे आपल्याला पुढील काही महिन्यामध्ये समजेलच की भारत सरकार किती गांभीर्याने त्याला इकडे आणायचा विचार करत आहेत. तर काय वाटतंय तुम्हाला याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये आणि बघत राहा आपला होऊ दे चर्चा हा चॅनल आणि व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. पुन्हा भेटूया संध्याकाळी एक नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी. किती बडबड करायची.
जबरदस्त झाले.